नमस्कार, जय हरी माऊली. आपल्या स्वर संगीत या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या स्वर संगीत या यूट्यूब चॅनलला लगेचच सबस्क्राईब करा आणि घंटी या चिन्हाला प्रेस करा.
गवळण सांगे गवळणीला पुत्र झाला यशोदेला. गवळण सांगे गवळणीला पुत्र झाला यशोदेला. गवळण सांगे गवळणीला पुत्र झाला यशोदेला. एक धावती एकी पुढे ताटी वाटी सुंटवडे. एक धावती एकी पुढे ताटी वाटी सुंटवडे. गवळण सांगे गवळणीला पुत्र झाला यशोदेला. गवळण सांगे गवळणीला पुत्र झाला यशोदेला. गवळण सांगे गवळणीला पुत्र झाला यशोदेला. वान घेऊन या होताटी नंदा घरी झाली दाटी. वान घेऊन या होताटी नंदा घरी झाली दाटी. गवळण सांगे गवळणीला पुत्र झाला यशोदेला. गवळण सांगे गवळणीला पुत्र झाला यशोदेला. गवळण सांगे गवळणीला पुत्र झाला यशोदेला. ऐसी गल बल झाली दासी जनी हेल घाली. ऐसी गल बल झाली दासी जनी हेल घाली. गवळण सांगे गवळणीला पुत्र झाला यशोदेला. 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 धन्यवाद.